S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
नुकतेच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार व राज्याचे गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांच्या वाढदिवसानिमित्त कुठल्याही प्रकारची जाहिरातबाजी अथवा बॅनरबाजी न करता वायफट खर्चाला फाटा देत आमदार माणिकराव कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश चिटणीस राजाराम मुरकुटे व त्यांचा मित्र परिवाराच्या वतीने तालुक्यातील डुबेरे येथील आरोग्य केंद्रातील आशा स्वयंसेविका यांना face shield, hand gloves, sanitizer, mask आदीचे किट वाटप करून समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात आला. आपल्या नेत्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत हा समाजोपयोगी उपक्रम आमदार माणिकराव कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्य प्रदेश चिटणीस तथा समाजसेवक राजाराम मुरकुटे यांनी राबवला. यावेळी झालेल्या छोटेखानी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला जिल्हाध्यक्ष प्रेरणा बलकवडे तर प्रमुख उपस्थिती म्हणून जिल्हा परिषद सदस्या सीमांतिनी कोकाटे ह्या उपस्थित होत्या. यावेळी डुबेरे येथील आरोग्य उपकेंद्रातील आशा स्वयंसेविका यांना face shield, mask, sanitizer, hand gloves आदींचे किट तयार करून वाटप करण्यात आले. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश संघटक रवींद्र काकड, समता परिषदेचे कैलास झगडे, महिला तालुकाध्यक्ष सुरेखा निरगुडे, शहराध्यक्ष मेघा दराडे, किसान सभा अध्यक्ष वामन पवार, जयराम शिंदे, संदीप शेळके, अमोल हिंगे, संदीप मुंगसे, दीपक थोरात आदींसह उपकेंद्रातील डॉक्टर्स, कर्मचारी, आशा स्वयंसेविका आदी उपस्थित होत्या. समाजोपयोगी उपक्रम राबवून महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार व गृहनिर्माण मंत्री तालुक्याचे भूमिपुत्र जितेंद्र आव्हाड यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
जो आपल्याला हे आरोग्य किट वाटप होणार आहे, आम मणेगावचे समाजसेवक राजाभाऊ मुरकुटे हे नेहमीच प्रत्येक कार्यामध्ये अग्रेसर असतात. म्हणजे समजा कोरोनाच्या काळामध्ये कोणाला रेशन पाणी नसेल त्याची त्यांनी दखल घेतली आहे, पाण्याच्या टंचाईमध्ये पाणी वाटप करणे याचीही त्यांनी काळजी घेतलेली आहे. पण आशा वर्करचीही त्यांनी काळजी घेतली, हे खूप लाख मोलाचं आहे. कारण आम्ही आशा वर्कर खरं तर आरोग्याचा दुवा म्हटलं तर आम्हीच आहे, आमच्यापासूनच सगळ्या गोष्टींची सुरुवात होते. सगळ्यांच्या अधिकाऱ्यांच्या टेबलवर सगळे कागद म्हटले तर आशा वर्करकडूनच जातात. सगळ्या फील्डवर म्हणजे प्रॉपर कोरोनाच्या पेशंटजवळ जाणारी ही आशा वर्कर असते आणि आशा वर्करची काळजी त्यांनी घेतली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर उपेंद्र आहिरे. आज राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेत आणि एक अ, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी कुठे अ, इतर देशामध्ये आहे नाही ते त्याची माहिती नाही, बट भारतामध्ये जी काही एक आशा वर्कर्स नावाची जी काही संकल्पना आहे, ज्याला आपण खरे फ्रंटलाईन वर्कर्स किंवा खरे जे काही कोविड योद्धा आहेत जे ज्यांना आपण म्हणू शकतो म्हणू शकतो म्हणजे आहेच त्या, तर त्यांचा सन्मान, त्यांचा मान होणं फार गरजेचं आहे. आणि आज त्या दिशेने पाऊल टाकत राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, मी प्रत्येकाचं इंडिव्हिज्युअल नाव घेत नाही, सर्व पदाधिकारी सारखेच आहेत आमच्यासाठी, पण त्यांचा सत्कार करणं, त्यांना एक सिक्युरिटी म्हणून त्यांच्यासाठी जे एक हेल्थ किट आज ते जे वाटप करत आहेत त्याबद्दल मी त्या सर्वांचे आभार व्यक्त करतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे नेते, राज्याचे उपमुख्य उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार व माननीय नामदार जितेंद्रजी आव्हाड साहेब यांच्या वाढदिवसाच्या वाढदिवसाच्या निमित्ताचं औचित्य साधून आमचे मित्र राजारामजी मुरकुटे यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी आज या आशा वर्कर या महिला भगिनींना हे जे आरोग्य किट वाटपाचा कार्यक्रम आहे त्यासाठी उपस्थित असलेल्या आमच्या जिल्ह्याच्या आमच्या भगिनी प्रेरणाताई बलकवडे, प्रदेशचे चिटणीस सन्माननीय रविभाऊ काकड, वामनराव पवार, अमोल हिंगे, संदीप शेळके, तालुका प्रमुख सुरेखाताई निरगुडे, त्याचप्रमाणे शहराच्या प्रमुख रेगोडेताई आणि या ठिकाणचे डॉक्टर, सर्व आशा वर्कर या ठिकाणी खरं तर आज या ठि या आपल्या जिल्ह्यामध्ये आमचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय पवारसाहेब, आरोग्यमंत्री रा राजेश भैया टोपे यांना या घेऊन या जिल्ह्यामध्ये आज आलेले आहे. या जिल्ह्याच्या आरोग्य परिस्थितीची पाहणी करण्यासाठी स्वतः पवारसाहेब ऐंशी एक्क्याऐंशी वय झालेलं असताना सुद्धा राज्यभर दौरे काढून फिरत आहे. आम्ही या ठिकाणी एक तुटपुंजी अशी या ठिकाणी किट आणलेलं आहे. या ठिकाणी मगाच आमचे मित्र जयराम भाऊ शिंदे यांनी सांगितले की आमचं सरकार आलं निदान आशा वर्करांना दोन हजार रुपये का होईना महिना मानधन या ठिकाणी केले. तुमची या ठिकाणी जी समाजसेवाची कार्याची पावती आम्ही निश्चितच वरपर्यंत पोहोचू आणि आपल्याला अजून कसा या ठिकाणी फायदा करून देता येईल. आशा वर्कर म्हटल्यानंतर खरंच आरोग्याचा दुवा आहे. ज्या ठिकाणी वा वाडी वस्तीवर जाऊन गोरगरीब, आदिवासी, दलित, शेतकरी, शेतमजूर यांच्यापर्यंत आरोग्याचं काम आपण पोहोचवतात.
त्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा, सिन्नर तालुक्याचे भूमिपुत्र गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आमचे प्रदेशचे मित्र राजाभाऊ मुरकुटे आणि आमदार कोकाटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तीन दिवस तो कार्यक्रम चालणार आहे. आशा वर्करला किट वाटप. ताई, मुद्दाम सांगायची वाटतं मला का राजा भाऊनी यावेळेस एवढं लीड घेतलं कामाच्या बाबतीमध्ये. ग्रामीणमध्ये पाणी असो, कोणताही कार्यक्रम असो, पहिल्यांदा राजाभाऊ आघाडीवर राहतात.
त्याच्यानंतर राजभाऊची स्पर्धा करण्यासाठी आमचे संदीपभाऊ पुढे निघाले आता. त्याच्यामध्ये जी राष्ट्रवादीची टीम आहे, जयराम शिंदे असेल, अमोल हिंगे असेल, सर्व पदाधिकारी असेल, आमच्या ताई दराडे ताई असेल, तालुका प्रमुख निरगुडे ताई असेल, सर्वांनी एकरूपेने काम करून पुढे चालले चालले. पण एक महाराष्ट्रावर आणि देशावर एवढी महामारी आली, याच्यामध्ये प्रत्येकजण प्रत्येकाच्या प्रत्येकजण प्रत्येकाच्या जीव वाचवायचा प्रयत्न करतो. पण एक धन्यवाद सांगतो भगिनींना अशामध्ये का प्रामाणिक काम करताय आणि सद्बुद्धी भगवान यांना दीर्घ आयुष्य देव हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
एकच वादा आणि अजितदादा तसेच तालुक्याचे भूमिपुत्र, घार फिरते आकाशी परंतु तिथं लक्ष पिल्लापाशी या युक्तीप्रमाणे जितेंद्रजी आव्हाड साहेब, निमित्त फक्त वाढदिवस आहे, त्यांचा वाढदिवस पाच तारखेला आहे, दादांचा वाढदिवस परवाच्या दिवशी होऊन गेला. दोन ते तीन दिवसापासून मनामध्ये खटकी चालली होती आणि करतो म्हणजे काही विशेष नाही, हे आमचं कर्तव्य आहे. आणि प्रेरणाताईंना कैलासांना रात्री फोन केला, असा असा केला आणि एक सरासरी मी अंदाज घेतला, तालुक्यामध्ये अंदाजी आशा वर्कर किती, आशा वर्कर किती, तर त्यांनी मला सांगितलं सर्वसामान्य ठाणगाव सिन्नर शहरामध्ये नगरपालिकेच्या अंतर्गत सव्वीस आशा वर्कर आहे, ठाणगाव नगर ठाणगाव आरोग्य केंद्राच्या अंतर्गत छत्तीस आशा वर्कर आहे. मग आता बाबा करायचं काय, आपल्या हाताच छोटेच आहे. मी संदीप शेळकेला सांगितलं, अरे संदीप देवपूरला तू ॲडजस्ट कर वीस पंचवीस, म्हणजे साही ठिकाणी आपलं मटेरियल गेलं पाहिजे, कारण आता रोग इतका झपाट्याने या ठिकाणी वाढतोय ना, मदत प तिथपर्यंत गेली पाहिजे. आणि बघितलं आम्ही म्हणजे ताई त्या ठिकाणी तो एरिया सील केल्यानंतर त्या ठिकाणी आपण सुद्धा जायला घाबरतो. तर ह्या महिला काय नाही, एक साधं काहीतरी आत्ता बघा त्यांच्याकडं एक स्कार्फ आहे आणि तो स्कार्फ बांधून ते हे केलं असतं. म्हणजे खरं सांगतो, आम्ही इथून गेल्यानंतर आम्ही आमची सेफ्टी सांगतो, इथून गेल्यानंतर आजही त्या गाडीमा गाडीमध्ये बघा कपडे बिपडे सगळे त्याच्या हा ड्रेस तसा टाकून मग आंघोळ वगैरे करून जायचं. कसं का आज एवढ्या दिवसापासून मार्च महिन्यापासून तुम्ही हे काम करता ते, त्याच्यामुळे कुठंतरी एक समाजाचं आपण देणं लागतो, या समाजाचं देणं लागतं म्हणून ताईंच्या नेतृत्वाखाली त्यांच्या अध्यक्षाखाली विचार केला आणि एक छोटंसं किट आणि त्या त्यात ठरलं होतं ताई आपला हा कार्यक्रम एका दिवशी घ्यायचा, म्हणजे तुम्हाला यायला कोणाला त्रास होणार नाही. परंतु काल सरांचा मला फोन आला, आज तुमची काहीतरी मासिक मिटिंग आहे, कारण प्रत्येकाच्या दारा घरी जाणं आम्हाला अशक्य आहे, तर म्हणून आज कमी कमी वीस पंचवीस आशा वर्कर या ठिकाणी येणार आहे. आणि मग म्हणलो ताईंना फोन केला, तुम्ही या पाच मिनटं, कैलासांना बोला आपण जाऊ, ते म्हणे काय अडचण नाही आहे. त्याच्यामुळं आज हा कार्यक्रम थोडा तुमची पहिली उन्हात तुम्ही बसलेले आहे, तुमची दिलगिरी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून ही आमची छोटीशी भेट आणि आमच्या आदरणीय दादांना आणि तालुक्याचे भूमिपुत्र आव्हाड साहेबांना साईचरणी अशी प्रार्थना करू, त्यांच्याकडून तुमचे जे प्रश्न असतील आम्हीच घेऊन जाणार हे प्रश्न, त्यांना काहीतरी करा, आम्हीच घेऊन जाणार हे प्रश्न.
गेल्या तीन चार महिन्यापासनं जेव्हापासनं हे कोविडचं सगळं सुरू झालेलं आहे सिन्नर तालुक्यामध्ये ज्यांनी अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे हे म्हणजे आरोग्य कर्मचारी, आशा सेविका, अंगणवाडी सेविका यांचं आहे. कारण की जे ग्राउंडवरती काम करता हे तुम्हीच असता. प्रत्येक घरापर्यंत जाणं, लोकांचे टेम्परेचर तपासणं किंवा ते कुठून आले त्यांची हिस्ट्री काढणं, ह्या सगळ्या गोष्टींचं काम हे तुम्ही करत आलेलं आहात. आणि म्हणून हाय रिस्कवर जर कोणी असेल तर हे तुम्हीच सगळे आहात आणि त्यामुळे तुमचं आभार मानणं आणि तुमची काळजी घेणं हे आमचं सगळ्यात पहिलं कर्तव्य आहे. मात्र आमचं असं नियोजन होतं की एकदा हे कोविडचं थोडं सावट कमी झालं का आपण सिन्नर तालुक्यावर च्या वतीने एक मोठा आमदार साहेबांच्या नियोजनामध्ये आपल्याला एक कार्यक्रम घ्यायचा होता, जिथे आरोग्याचे सगळे कर्मचारी असतील, पोलीस यंत्रणा असेल, सगळ्या आशा सेविका असतील, अंगणवाडी सेविका असतील, यांच्यासाठी आपल्याला एक मोठा असा छान कार्यक्रम घ्यायचा होता. कारण की तुमचे आम्ही आभार मानू तितके कमी आहे हे आम्हाला माहीत आहे. मात्र हे काही कोविडचं लवकर उर उर उरकतंय असं वाटत नाही आणि त्याचमुळे आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांनी ह्या दोन्ही दिग्गज नेत्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हा मोठा आणि चांगला असा उपक्रम इथे राबवलेला आहे. मी पक्षाच्या सगळ्या तरुण कार्यकर्ते, त्याचबरोबर सगळे पदाधिकारी यांचे मनापासून आभार मानते की ज्या घटकाला ह्या सगळ्या गोष्टींची अत्यंत गरज आहे ह्या घटकापर्यंत आपण हे सामान पोहोचवत आहोत. हा हा जो लढा आहे हा लढा आज संपत नाही, हा पुढच्या येण्या येत्या काळातही संपणार नाही. मात्र आपण सगळे खंबीरपणे एकत्रितपणे जर ह्या कोविडशी लढलो तर निश्चितपणे आपल्याला चांगले दिवस येतील.
सरकारी लोक जे काम करतात अशी कुठली म्हणजे ग्राउंड लेवलला राहून कुठलीही गोष्ट असं नाही आहे की त्यांच्याकडून आज सर्वसामान्यांपर्यंत पोचली नाही आहे. म्हणजे पार मास्कपासून सॅनिटायझर्सपासून घरामध्ये तेलाच्या डब्यापर्यंत त्यांनी सगळ्या लोकांची सेवा करण्याचा पुरेपूर प्रयत्न या काळामध्ये केलेला आहे. यासाठी पहिलं तर मुरकुटे भावांचं मी अभिनंदन करते. त्याचबरोबर आमचे महिला भगिनी आहेत, इथे महिला तालुका अध्यक्ष आहेत, महिला शहर अध्यक्ष आहेत, आमचे युवकांचे अध्यक्ष आहेत जयराम भाऊ, यांचा देखील खूप चांगल्या प्रकारे काम चालू होतं. क कंटिन्युअसली लोकांमध्ये जाणं, धडपड करणं आणि ह्यांच्या मार्ग आज मला अचानक काल फोन आला की आपण काहीतरी ताई असं करूयात, ह्या बहिणी आहेत, महिला आहेत, तुम्ही या. मला इतका आनंद वाटला की चला महिलांसाठी काहीतरी करतात ते. आणि त्या महिला ज्या आशा वर्कर तुम्ही लोक आहात, ज्या ग्राउंड लेवलला गेले तीन महिने घरदार कुठलीही पर्वा न करता तुम्ही तळागाळामध्ये काम करताय, ही अतिशय कौतुकास्पद गोष्ट आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज सरकारी लोक पगार आहे त्यांना सगळे काम करतात, ते आमच्यासारखे सामाजिक कार्यकर्ते काम करतात, ते पण कुठली मनामध्ये कुठली स्वार्थाची भावना न ठेवता ज्या काम करत असतील त्या म्हणजे तुमच्या आशा कार्यकर्त्या आणि अंगणवाडी सेविका आहेत.
अतिशय तळागाळात जाऊन, म्हणजे तुमचे परिवार आहेत, आज लोक घरातून बाहेर निघायचं म्हटलं तर भीती वाटते, नाही नाही जाऊ नका, आपल्या घरामध्ये करोना येईल. लोक असे म्हणजे गल्लीमध्ये बाहेरचा माणूस आला तरी येऊन देत नाही. आणि अशा प्र-, परिस्थितीमध्ये कुठलीही घराची पर्वा न करता तुमचे सगळ्यांचे परिवार पण आहेत, कोणाची म्हणजे सगळी स्वतःची जीवाची बाजी लावून तुम्ही लोक तळागाळामध्ये जाऊन काम करताय, ही अतिशय म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या कामाला सॅल्यूट आहे.